अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर तुमचा सगळ्यांचं आज आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत करते आणि तुमचा दिवस हा आनंदी जावो, स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करेल. तर आजचा विषय आपला आहे बघा, आपल्याला कुशामृत कसं बनवायचं. आता कुशामृत जे पाणी असतं, कुशामृत आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की अक्कलकोटमध्ये जिथे महाराज होते आपले चोळाप्पा यांच्या घरी राहत होते, तिथे आड आहे, विहीर आहे बघा. जो कोणी अक्कलकोटला गेलेले आहे त्यांना माहिती आहे. तर त्या विहिरीचं जे पाणी असतं ते महाराजांनी म्हणजे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, त्या विहिरीचं पाणी जे असतं त्याला कुशामृत बोललं जातं. की आपल्या घरात जर आजारी व्यक्ती असतील, चिडचिड करणारे असतील आणि पेशंटसाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. सगळ्यात आधी तर जे कोणी पेशंट असतील, आजारी व्यक्ती आपल्या घरात असतील त्यासाठी कुशामृत खूप महत्त्वपूर्ण आहे. चिडचिड करणारे असे लोक असतील त्यांच्यासाठी देखील उपयोगात येत असतं. तर तुम्हाला सांगेल तर ते कुशामृत जे पितो ते अमृतासमान आहे. कुशामृत पिल्यानंतर आपला आजार जो असतो तो बरा होत असतो असं मान्यता आहे अक्कलकोटच्या कुशामृतची. तर बऱ्याच लोकांना कुशामृत कोण आणेल, कुठून येईल, कसं येईल, केंद्र खूप लांब आहे, केंद्र नाही आहे, केंद्रात अवेलेबल नाही, बरेचसे प्रश्न असतात माझे ताई आणि दादा जे आहेत त्यांच्या मनात. तर ते कुशामृत आपण घरी बनवू शकतो. आता घरी कसं बनवायचं ताई ते तर आम्हाला माहितीच नाही. साधी आणि सोपी पद्धत सांगणार आहे, जास्त मी तुम्हाला याच्यात पाडणार नाही प्रश्नांमध्ये की ताई कसं बनवायचं किंवा काय बनवायचं आणि खूप मोठी सेवा आहे का कुशामृतची. तर सोपी आणि साधी सेवा आहे. हे बघा, एक काचेचा ग्लास घ्या, ग्लासमध्ये पाणी घ्या. तुम्ही पाणी घेतल्यानंतर ग्लासवरती हात ठेवायचा आहे, जसं आपण तारक मंत्राची सेवा करत असतो त्या प्रकारे. ग्लास हा पाटावर ठेवा, ठीक आहे, पाटावर चौरंग जे असेल तिथे ठेवा, जमिनीवर ग्लास ठेवू नका. आणि वरती हात ठेवायचा आहे आपला. हात ठेवल्यानंतर आपल्याला shree swami samarth किंवा ओम swami samarth, पूर्ण तुम्हाला जो षडाक्षरी महाराजांचा मंत्र म्हणायचा आहे तो तुम्ही म्हणू शकतात. तर तुम्हाला सांगेल एक माळ जप करू शकतात किंवा अकरा माळी देखील जप तुम्ही करू शकता. तुमच्या घरात जर खूपच सिरियस व्यक्ती आहे, खूप आजारी आहे, एकदमच खूप आजारी आहे, तर तुम्हाला सांगेल अकरा माळी जप केला तर अतिउत्तम. तर एक माळ केली तरीही चालेल, ग्लासवर हात ठेवून एक माळ जप करायचा किंवा अकरा माळी जप करायचा. त्यानंतर आपला ग्लासवरचा हात काढून घ्यायचा आणि जे ग्लास आहे तो हातात धरायचा, त्याच्यात आपण सगळं पॉझिटिव्ह बोलायचं आहे. आणि shree swami samarth ग्लास हातात ठेवायचा, ग्लासातल्या पाण्याकडे बघायचं, पाण्याकडे बघून आपल्याला shree swami samarth फूक मारायची, ठीक आहे, पाण्यात फूक मारायची. परत shree swami samarth, shree swami samarth, तीन वेळा मंत्र म्हणायचा, तीन वेळा पाण्यात फूंक मारायची आहे, ठीक आहे. आणि आप-, आपला जो व्यक्ती असेल घरातला आजारी किंवा काही तुम्हाला ज्याच्यासाठी सेवा करत आहेत तर त्या व्यक्तीचं नाव घेऊन आपण बोलायचं की लवकर बरा होणार आहे आणि माझा महाराजांचं हे कुशामृत आहे, याच्यात अमृत आहे, हे अमृत म्हणजे त्यांना बरं करणार आहे असा भाव ठेवून आपण पाण्याकडे बघायचं आहे. आणि या प्रकारे ते पाणी जे असतं त्या आजारी पेशंट जे असेल त्यांना आपण पाजायचं आहे. तसंच तुम्हाला सांगेल कुशामृत जे आहे ते त्याचं थोडं पाणी घ्या आणि ते पाणी आपल्या घरात देखील शिंपडायचं आहे. पूर्ण चारही बाजूंना, आपल्या घरातील चारही बाजूंना शिंपडायचं आहे. उंबरठा असेल, दरवाजा मेन डोअरवरती टाका. आपल्या घरात येणाऱ्या नकारात्मक शक्ती ज्या असतात ते आजारी व्यक्ती असल्यामुळे तर ह्या ज्या शक्ती असतात त्या तिथेच रोखल्या जातात किंवा आपल्या घरातील नकारात्मकता जी असते ती देखील बाहेर जात असते. म्हणून जे कुशामृत असतं त्याचं थोडं थोडं पाणी बिलकुल घ्या वाटीमध्ये आणि शिंपडत राहा आपल्या घरात आणि श्री swami samarth हा मंत्र जप आपल्याला करायचा आहे. याने आपल्या घरातील नकारात्मकता तुम्हाला सांगेल बिलकुल बाहेर पडेल. खूप खूप अनुभव येतो ह्या सेवेचा, म्हणून तुम्हाला सांगेल नक्कीच ही सेवा करून बघा. अजून तुम्हाला सांगेल ही सेवा करत असताना तुम्हाला दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत स्किप करायची आहे सेवा. आता सेवा ताई मी संध्याकाळी किंवा सकाळी करू का? केव्हाही तुम्ही दिवसभरात ही सेवा करू शकतात. फक्त तुम्हाला एक सांगेल, जेव्हा पण आपण ही सेवा करत असणार तेव्हा तुपाचा दिवा प्रज्वलित करा, नसेल तूप तर तेलाचा दिवा प्रज्वलित केला तरीही अगदी चालेल. आणि अगरबत्ती, धूप, दीप व्यवस्थित आपण महाराजांच्या समोर लावायचा आणि नंतर ही सेवा रुजू करायची आहे आपल्याला. या पद्धतीने आपण घरच्या घरी कुशामृत जल जे असतं ते कुशामृत आपण घरी तयार करू शकतो. कुशामृत म्हणजे एक प्रकारचं जल म्हणजे अमृत आहे, त्या जलमध्ये तयार होत असतं. महाराजांचे जे मंत्रस्तोत्र असतात ना ते पाण्यात पडत असतात, त्यामुळे त्याला अमृताचा दर्जा तयार होत असतो. हे पाणी माठात वगैरे टाकू नका, कारण जे पाणी असतं आपण माठात टाकतो, काही काही महिला माठ धुतात तेव्हा ते पाणी कुठे जातं, बेसिंगमध्ये इकडे तिकडे फेकलं जातं. म्हणून तुम्हाला सांगेल माठात वगैरे टाकू नका, वेगळं ठेवा. वाटल्यास तुम्हाला ठेवायचंच आहे तर एक बाटली बनवा, बाटलीमध्ये तुम्ही रोजची सेवा केली त्या बाटलीत टाकत चला. थोडं थोडं तुम्ही नाही तुमच्या घरात आजारी पेशंट, थोडं थोडं तुम्हाला सेवा करायची आहे तर थोडं थोडं सगळ्यांना बा-, बाटलीत टाकून ठेवा आणि देत चला रोजच्या रोज, तरी होईल. पण तुम्ही म-, मला तरी वाटतं मी माठात वगैरे नाही टाकत, मी जे करते ते मी तुम्हाला सांगेल. माठात टाकलं कधी लक्षात राहतं नाही राहतं, त्यापेक्षा एका बाटलीत टाका छोटी, आणि बाटलीत टाकल्यानंतर सगळ्यांना संध्याकाळी कुणी केव्हाही आलं, ड्युटीवर गेले असतील, बाहेर कामावर गेले असतील, तर घरी आल्यानंतर एक घोट जरी दिलं त्यांना तरीही चालेल, इनफ असतं. आणि आजारी पेशंट असेल तर त्यांच्यासाठी तर खूप खूप म्हणजे चांगली सेवा आहे असं सांगेल. आणि कालांतराने तुम्ही जर मनापासून ही सेवा केली महाराजांना आवाज दिला मनापासून, खरंच फरक पडेल हे मी तुम्हाला शब्द देते. नक्की ही सेवा करून बघा आणि स्वतः अनुभवूया एवढंच सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.